त्यांची सर्व टीम असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते असतील, गेले आठ दिवस डोळ्यात तेल घालून घराघरापर्यंत सत्यजित आबांचं चिन्ह मशाल पोहोचवण्याचं काम चालू आहे. मी फार मोठं भाषण करणार नाही दोस्तांनो, मात्र शेजारच्या मतदारसंघातला आबांचा एक प्रमुख सहकारी म्हणून तुम्हा सर्वांना शेजारच्या मतदारसंघातलं वास्तव आम्हा मंडळींच्या माध्यमातून कळावं म्हणून बोलण्यासाठी उभा आहे. शिरोळ ही दत्त महाराजांची भूमी आहे. शाहू महाराजांचा विचार खऱ्या अर्थानं जप जपून काम करणारी भूमी आहे. आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आतापर्यंत शाहूवाडीसारख्या दुर्गम आणि डोंगरी भागानं द्यायचं काम केलंय, निश्चितपणाने ही जाणीव आम्ही मंडळींनी ठेवलेली आहे. कारण आतापर्यंत शाहूवाडी असो, शिराळा असो, वाळवा असो, इथल्या मतदार बंधू भगिनींनी स्वतःचे पैसे खर्च करून पन्नास पन्नास साठ साठ हजार मताचं लीड पूर्वेकडच्या बाजूला दिलेलं आहे. पक्षप्रमुखांनी तुम्हा सर्वांच्या विश्वासावर मान टाकलेली आहे, जबाबदारी दिलेली आहे. ती जबाबदारी पेलण्याचं बळ दत्त महाराजांच्या माध्यमातून आपल्यावरती आलेलं आहे. ज्या शाहूवाडी तालुक्यानं मताचं दान केलं त्या शाहूवाडी तालुक्याला प्रतिनिधित्व म्हणून सत्यजित आबा पाटील सरुडकर यांच्या माध्यमातून उमेदवारी दिल्या. ज्या पद्धतीनं त्या भागानं योगदान दिलंय पूर्वे पूर्वेच्या माणसांना, आता दोस्तांनो आपली जबाबदारी आहे पूर्वेकडं पश्चिमेला मतदानाचा वर्षाव करून तुफानी पाऊस जसा पडतो अशा पद्धतीचं मतदान पूर्वेच्या बाजूनं पश्चिमेकडल्या बाजूला व्हायला पाहिजे. तर आणि तरच आपण खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचे आणि शाहू महाराजांचे मावळे असू. एका बाजूला सत्यजित आबांसारखा प्रामाणिक आणि निष्ठावान माणूस मशाल घेऊन आपल्याकडं मतदान मागण्यासाठी यायला लागले.
मी आबांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा, प्रमुख कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की शाहूवाडीसारख्या भागानं उमेदवारांना हायवेच्या पुढच्या बाजूला काम करण्याला संधी दिली, घराघरापर्यंत पोहोचवण्याला वाव दिला आणि म्हणूनच दोस्तांनो अशा पद्धतीचं वातावरण तयार झालंय. ज्या पद्धतीनं पावसाळा सुरू होण्यापूर्वी वातावरण तयार होत आहे, तशा पद्धतीचं वातावरण आता तयार झालंय. निश्चितपणानं उद्याच्या सात तारखेला मतदानाचा वर्षाव करणारा जोराचा पाऊस या ठिकाणी दोस्तांनो पडणार आहे आणि निश्चितपणानं तुम्ही आम्ही सगळे त्या गुलालामध्ये न्हावून निघणार आहोत. गणपतराव पाटील साहेब असतील, त्यांची सर्व टीम असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते असतील, गेले आठ दिवस डोळ्यात तेल घालून घराघरापर्यंत सतीश आबांचं चिन्ह मशाल पोहोचवण्याचं काम चालू आहे. माझी आपल्याला विनंती आहे की यानंतरच्या काळामध्ये बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून काही जवळचं महत्त्वाचं काम असेल तेवढंच करावं आणि उरलेला सगळा वेळ आबांच्या मशालीचा प्रचार घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी करावा. काही मतदार वोटर स्लिप असतील, जाहीरनामा असेल, हे सगळं प्रत्येक घरापर्यंत वाडी वस्तीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. निश्चितपणानं आपण ती पार पाडाल अशा पद्धतीची माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सर्वजण उद्याच्या काळामध्ये गुलालानं न्हावून निघावेत अशा पद्धतीची प्रार्थना दत्त महाराजांच्या चरणी करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.